श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर यशोदा माता आणि देवकी माता पूर्वी कोण होत्या, तर ह्या व्हिडिओत मी सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. भगवान विष्णूंनी आठवा अवतार घेतला भगवान श्रीकृष्णाच्या स्वरूपामध्ये, पृथ्वीवरती दुष्टांचा नाश होण्यासाठी आणि सत्याचा विजय होण्यासाठी. भगवान कृष्णांनी माता देवकीच्या पोटी जन्म घेतला, पण देवकी मातेचे दूध पिले नव्हते. कृष्णाचा सांभाळ हा यशोदा मातेने केला, हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण पूर्वी ह्या नेमक्या कोण होत्या हे माहिती नसेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भगवंत एक आणि माता दोन. तर कारागृहामध्ये असणारी देवकी माता आणि यशोदा माता कोण, ह्या दोघींचं पूर्वजन्माचं रहस्य. तर श्रीकृष्णाने दोन्ही मातांना वचन दिले आणि ते पूर्ण कसे केले? तर पहिले सांगते की देवकी माता पूर्वजन्मी कोण होती. माता देवकीने खूप मोठी तपश्चर्या केली होती, म्हणूनच भगवंतांनी जन्म घेतला. माता कैकेयी प्रभू रामचंद्राला भेटायला चित्रकूट पर्वतावर आली. कैकेयीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. कैकेयी प्रभू रामचंद्राला म्हणाली, हे राम, मला माफ कर, तुला फार मोठं कष्ट दिलं, तुला 14 वर्षाचा वनवास दिला, तुला जंगलातून वन वन फिरावं लागलं, माझी फार मोठी चूक झाली, मला माफ कर. तर प्रभू रामचंद्राने आपल्या मातेच्या म्हणजेच कैकेयी मातेच्या चरणावरती माथा ठेवला आणि म्हणाले, तू माझी माता आहेस, आईला माफी मागण्याची काही आवश्यकता नाही. तर त्या ठिकाणी कैकेयी माता प्रभू रामचंद्राला म्हणते की तू मला माफ केलंस हे मी कसं ओळखायचं, हे मला कसं समजणार? तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणतात, आज तुला जे मागायचं आहे ते तू माग, तुझी इच्छा मी पूर्ण करणार. तर कैकेयी माता प्रभू रामचंद्राला म्हणते, तुला पुढच्या जन्मी माझा मुलगा म्हणून जन्म घ्यावा लागेल. तेव्हा प्रभू रामचंद्राने कैकेयी मातेला वचन दिले की पुढचा जन्म मी तुझ्या पोटी जन्म घेणार, पण तुझे दूध मात्र पिणार नाही. तर पुढचा जन्म म्हणजेच देवकी माता, देवकी मातेच्या पोटी जन्म घेतला भगवान श्रीकृष्णाने, परंतु दूध पिले नाही आणि सांभाळ मात्र यशोदा मातेने केला. तर यशोदा माता कोण होती हे आता सांगते. तर यशोदा माता ही पूर्वी धारा नावाची एक स्त्री होती. ती जंगलाच्या जवळ एका झोपडी बांधून ती राहत होती. अतिशय रूपवंत व सुंदर अशी होती, परंतु तिने विवाह केला नव्हता. दिवसभर जंगलामध्ये लाकडं तोडायची आणि ती लाकडं विकायची आणि त्या पैशातून, त्या येणाऱ्या पैशातून ती साधू संतांना जेवायला घालायची.
येणारा प्रत्येक साधू हा आपला मुलगा आहे याप्रमाणे ती त्यांची सेवा करायची आणि दिवसभर जंगलामध्ये लाकडं तोडत असताना तिच्या मुखामध्ये सतत नारायण नारायण असा जप चालू असायचा. असेच दिवसामागून दिवस जात होते आणि एके दिवशी साधू तिच्या घरी जेवायला आले. तिने सुंदर असा स्वयंपाक बनवला आणि त्या साधूंना पोटभर जेवायला घातले. त्यानंतर त्या साधूंनी तिला आशीर्वाद दिला आणि तिथून निघून गेले. त्यानंतर परत 4-5 साधू जेवायला आले. आत्ताच जेवण करून गेले, आता बाकीचे साधू परत आले तर घरात अन्नाचा एकही कण शिल्लक नव्हता. आता ह्यांना जेवायला घालायचं तरी कसं आणि नाही तरी कसं म्हणायचं हा तिच्या डोक्यात विचार येऊ लागला. तेवढ्यात ती त्यांना म्हणते, तुम्ही इथे बसा थोडा वेळ, मी आलेच. धारा गावात जाते, सावकाराकडे जाते आणि सावकाराला म्हणते की मला उसने पैसे द्या, मी उद्या लाकडं तोडले की त्यातून येणारा पैसे मी हे तुम्हाला देईन, पण आज मला पैशाची गरज आहे, मला तुम्ही पैसे द्या. तर सावकार हा दुष्ट होता हे तिच्या लक्षात आले. तिथून ती परत घरी आली. ती सावकाराला म्हणाली की माझ्या घरी साधू संत जेवायला आले आहेत, मला थोडे उसने पैसे द्या. तर तो म्हणतो, असे मी तुला पैसे देऊ शकत नाही, तू थोडं काहीतरी सोनं नाणं गहाण ठेव आणि मग मी तुला पैसे देऊ शकतो. पण ती म्हणाली, माझ्याकडे जर सोनं नाणं असतं तर मी ते कधीच विकलं असतं, मी तुमच्याकडे पैसे मागायला सुद्धा आले नसते. तेव्हा तो म्हणतो की मी तुला असे पैसे देऊ शकत नाही. त्याचा दुष्ट हा स्वभाव पाहून धारा परत आपल्या घराकडे येते, म्हणजेच झोपडीकडे येते. तेवढ्यात भगवान विष्णू तिच्या झोपडीच्या तिथे येतात. धारा प्रत्येक देवाला सुद्धा आपला मुलगा मानत होती. तेव्हा भगवान विष्णू धाराला म्हणतात, धारा, मी द्वापार युगामध्ये या पृथ्वीवर तुझ्या पोटी जन्म घेणार आणि तुझं दूध पिणार आणि तुला मुलगा म्हणून सांभाळण्याची संधी मी तुला देणार. हे वचन स्वतः भगवंतांनी धाराला दिले. धाराच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले आनंदाश्रूंनी. धारा भगवंतांच्या चरणावर नतमस्तक झाली. तर मैत्रिणींनो, पूर्वजन्मामध्ये जी धारा होती ती यशोदा माता झाली. भगवंतांनी दिलेले वचन त्यांनी ते पूर्ण केले. म्हणजेच भगवंत एक आणि माता दोन. आठवा जो अवतार आहे तो भगवान श्रीकृष्णाचा. भगवान श्रीकृष्णाने देवकी मातेच्या पोटी जन्म घेतला, परंतु देवकी मातेचे दूध पिले नाही, कारण वचन दिले होते त्यावेळी कैकेयीला. आणि इकडे सांभाळ केला यशोदा मातेने, कारण भगवान विष्णूंनी धारा या नावाच्या स्त्रीला वचन दिले होते की तू माझा सांभाळ करशील पुढच्या जन्मामध्ये. तर भगवंताची मनापासून जर सेवा केली तर भगवंतालाही यावं लागतं. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.